ताईची अंगणवाडी. मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत चिचोंडी पाटील येथील अंगणवाडी केंद्र, म्हणजेच आपल्या कैलासवासी उमाताई पवार यांच्या अंगणवाडीमध्ये. बघा मैत्रिणींनो, ही समोरच नदी आहे आणि इथं एकही वस्ती नाहीये, दूर दूरपर्यंत काहीच नाहीये. आणि ही आहे आपल्या उमाताईची अंगणवाडी, पाहू शकता तुम्ही. ही बघा आपल्या उमाताईची अंगणवाडी. तर इकडे बघा एक छोटंसं मंदिर आहे, बाकी दूर दूरपर्यंत एकही वस्ती नाहीये मैत्रिणींनो. इतक्या लांब वस्ती आहेत बघा. कुठं नेऊन टाकलं का?